पेण नगराध्यक्षपदाची निवडणूक, पेणचा विकास घडवण्यासाठी मी तयार, नंदाताई म्हात्रे यांची पत्रकार परिषदेत स्पष्ट भूमिका. पेण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक रिंगणात उतरलेल्या नंदाताई म्हात्रे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल करत नगरविकासाच्या दिशेने प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप केला. पेण नगरीचा विकास ज्या पद्धतीने व्हायला हवा होता त्या पद्धतीने झालाच नाही, अशी रोखठोक टीका त्यांनी पत्रकारांसमोर नोंदवली. संघर्षातून उभ्या राहिलेल्या नंदाताई लोकांसाठी लढणारी नेतृत्वशैली. नंदाताई म्हात्रे या आंदोलन, उपोषण आणि अन्यायाविरुद्धच्या लढ्यातून सातत्याने उभ्या राहिलेल्या नेत्री म्हणून पेणमध्ये ओळखल्या जातात. सर्वसामान्य लोकांची बाजू घेणारे नेतृत्व म्हणून त्यांची प्रतिमा भक्कम आहे. अन्याय झाला तर आवाज उठवायलाच हवा, असा त्यांचा संदेश आजच्या पत्रकार परिषदेतही स्पष्टपणे जाणवला. विकास कामांचा बोजवारा, पाणी, पार्किंग सुविधा सर्वच अपुऱ्या. पेण शहरातील मुख्य समस्या अधोरेखित करताना नंदाताईंनी सांगितले की पार्किंगची व्यवस्था शून्य, नियमित व स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा तुटवडा, नागरिकांना दिलासा देणारी कुठलीही ठोस विकास कामे नाहीत. त्यांनी हेही सांगितले की अनेक आंदोलने, मागण्या, निवेदन देऊनही पेणकरांना स्वच्छ पिण्या पाणी पिण्यास आजही मिळत नाही. ही स्थिती सत्ताधाऱ्यांच्या निष्क्रियतेचे द्योतक आहे. जनतेशिवाय विकास शक्य नाही, नंदाताईंचा निर्धार. पत्रकार परिषदेत बोलताना नंदाताईंनी आणखी स्पष्ट केले की माझ्याकडून जे काही शक्य होईल ते पेण नगरीच्या विकासासाठी मी नक्की करणार आहे. संघर्ष कोण करतो, आंदोलन कोण करतो हे पेणची जनता ओळखते. प्रत्येक छोट्या मोठ्या विषयासाठी आंदोलन करावे लागते, हीच दुर्दैवी परिस्थिती आहे. जनतेला दिलेला संदेश. त्यांनी पेणकरांना थेट संदेश देत सांगितले की सत्ताधाऱ्यांनी काय केलं आणि काय केले नाही हे चांगलेच माहीत आहे. आता जनतेने परिस्थितीचा गंभीर विचार करून निर्णय घ्यावा.
या राजकारणामध्ये आपला हा अ, अ, जो आता तुम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आले आहात, तर शहरातलं राजकारण तुमचं कसं तुम्ही या ठिकाणी स्वीकार.
शहरात पहिलं तर पाच वर्ष प्रशासक असल्यामुळे अर्थात आपण जे बोलताय ते अगदी बरोबर आहे. मी या शहरामध्ये आली ती या शहराची एक नागरिक म्हणून आली. मी सुद्धा ग्रामीण भागामध्ये पाण्याची असलेली गैरसोय, इतर गोष्टी असतील, त्यातून मी शहरामध्ये सुविधा, माझ्या कुटुंबाला एक चांगलं जीवन मिळावं या हेतूनच या शहरामध्ये मी आले. गेली पंधरा वर्ष मी या शहराची रहिवाशी आहे आणि माझ्या दृष्टीने हे सगळं ठीक चाललंय असंच आधी मला वाटत होतं. पण पाच वर्ष शहराला जेव्हा प्रशासक मिळाला त्या प्रशासकाच्या काळामध्ये प्रामुख्याने लक्षात आलं की या शहरातले जे लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, हे केवळ आणि केवळ सत्तेच्या पदावर असताना लोकांची जबाबदारी घेतात. त्याच्यामध्ये स्पेस आला की ते पळून, कोण पुण्याला पळून जातं दहा वर्ष, तर कुणी चार वर्ष घरातनं बाहेर सुद्धा पडत नाही. पडतात ते कशासाठी? विधानसभा निवडणुकीला मत मागायला, लोकसभा निवडणुकीला मत मागायला, रस्त्याच्या कामांच्या उद्घाटनाला, आणि ज्यामध्ये जिथे पैठणीचे खेळ असतील, अशा कार्यक्रमांसाठी संघर्षासाठी ही मंडळी बाहेर पडत नाही. मग इथला पाण्याचा प्रश्न असेल, इथला शोषितांचा प्रश्न, प्रधानमंत्री आवास योजनेच्या शोषितांचा प्रश्न असेल, इथल्या इको मॅजिक रिक्षा चालकांचा प्रश्न असेल, शहरातले नादुरुस्त रस्ते असतील, कधीही कधीही हा लोकांनी साधा पत्रव्यवहार केलेला नाहीये. उपजिल्हा रुग्णालयाची झालेली दुरवस्था असेल, त्यामध्ये सातत्याने आंदोलन करून पत्रव्यवहार करून आपण ते आता सुस्थितीत आणलेलं आहे. तिथे ज्या रिक्त जागा आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या, त्या भरण्यासाठी आपण सातत्याने काम करतोय. मी काँग्रेस पक्षाची एक विचार विचाराची कार्यकर्ती असल्यामुळे सर्वोदयाचा विचार घेऊन काम करणारी व्यक्ती आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा जे प्रश्न आहेत ते सुद्धा कसे सोडवता येतील, कोणत्याही पदावर नसताना समविचारी लोकांना घेऊन त्या प्रश्नांसाठी आम्ही संघर्ष केला. पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून पाण्याच्या प्रश्नाला ज्या पद्धतीने आम्ही हाताळलं आणि आज तिथे आपल्याला दिसते ती मंजुरी मिळालेली आहे, ते काम पण सुरू झालेलं आहे. पेण शहरामध्ये जी आम्हाला स्पेस दिसली की इथे जबाबदारी घ्यायला कोणी येत नाही, इथे फक्त येतात मतं मागायला, इथे फक्त येतात ठेके घ्यायला, कॉन्ट्रॅक्ट घ्यायला. तर मग अशा परिस्थितीमध्ये वंचितांचा आवाज बनण्याची जबाबदारी कुणाची आहे? आज आपण बघितलं असेल की पेण शहरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे जे रस्ते झालेले आहेत, डिवायडरच्या उंचीचे रस्ते आहेत, त्यासाठी मी पत्रव्यवहार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजारपेठेमध्ये सुद्धा त्याच उंचीचे रस्ते होणार आहेत. मी नगर परिषदेला प्रश्न विचारला की बाबांनो, तुम्ही हे रस्ते उंच केल्याने ही बांधकामांचं काय होणार, ही बांधकामं खाली जाणार. तर म्हणे आम्ही त्या दुकानदारांना नोटीस देणार आहोत की तुमची बांधकामं पंचवीस वर्ष जुनी आहेत, तुम्ही ती नवीन बांधा. म्हणजे एका रस्त्याची उंची वाढली म्हणून त्या दुकानदारांनी आपली नवीन दुकानं बांधायची, हा कुठला शहाणपणा आहे? ते काम थांबलेलं आहे. आज तो रस्ता जो आहे पांका पाटील चौकापासून नगर परिषदेपर्यंतचा, तो जर तेवढाच उंच झाला, नरदास्थळ असेल, कोळीवाडा असेल, हा सगळा भाग आहे तो सखोल आहे. ते रस्ते जर बरोबरीने झाले नाही तर तो भाग सगळा पाण्याखाली जाणार आहे. आज ते काम का थांबवले तर इलेक्शन झाल्यानंतर ते काम हाती घेणार आहे. मला तिथल्या नागरिकांना हे सांगायचंय की वेळीच सावध व्हा आणि ह्या परिस्थितीला कशा पद्धतीने आपण नकार देतोय, आपण त्यांच्या विरोधात कसं जातोय, ह्याचा विचार तुम्ही आत्ताच मतदानातून करा. आजची जी पत्रकार परिषद आहे ही सव्वीस तारखेला देवाभाऊ येत आहेत. त्या देवाभाऊंना काही आमचे प्रश्न आहेत आणि आम्ही त्यांना अत्यंत प्रेमाने विनम्रतेने म्हणतोय, देवाभाऊ येत आहे तर आमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन या. आमचा प्रश्न आहे, आमच्या शहराचा विकास आराखडा जो जुना आहे, जो बदललेला आहे आणि जुना आराखडा मंत्रालयाला लागलेल्या आगीत जळालेला आहे, त्याचं उत्तर घेऊन या देवाभाऊ. इथल्या टक्केवारी घेणाऱ्यांनाच मतं द्या असं सांगायला तुम्ही येणार आहात, आम्ही अशा टक्केवारी घेणाऱ्यांनाच पुन्हा मतदान करायचं का, याचं उत्तर द्या देवाभाऊ. अर्बन बँकेच्या ठेवीदारांना काय घेऊन येणार आहात देवाभाऊ, कोणतं उत्तर घेणार घेऊन येणार आहात, त्याचं उत्तर द्या देवाभाऊ.
इथे ब्रिजचा जो प्रश्न आहे तो ब्रिज आमचा उड्डाण पूल होणार आहे का याचं उत्तर द्या देवाभाऊ. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या लाभार्थ्यांना कसा न्याय देणार आहात याचं उत्तर द्या देवाभाऊ. नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव देऊन भाजी मंडईमध्ये अवैध धंदे करणाऱ्यांनाच आम्ही मतदान करायचं का याचं उत्तर द्या आम्हाला देवाभाऊ. आणि पेण शहराला जे भकास करून ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी मतदान मागायला आपण येत आहे देवाभाऊ, अशाच लोकांना आम्ही पुन्हा मतदान करायचं का, भ्रष्ट लोकांना मतदान करायचं का याचं उत्तर द्या देवाभाऊ. मी नंदा म्हात्रे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची पेण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे आणि आपल्याशी संवाद साधते. मी पेण नगर परिषदेला काय देणार आहे, कोणत्या पद्धतीचा विकास देणार आहे हे स्पष्टपणे दिलेलं आहे. शुद्ध पाणी पुरवठा त्याच्यासाठीची योजना असेल, पेणच्या विकासासाठी पेणला आकार देण्यासाठी इथले इंजिनियर असतील, आर्किटेक्ट असतील, विकासक असतील यांना सोबत घेऊन पेण कसं असावं हे साकारण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शहरातील नागरिकांना त्यांच्या घराच्या मालकीचं प्रॉपर्टी कार्ड आम्ही देणार आहोत, जेणेकरून त्यांना लोन मिळण्यासाठी मदत होईल. ठेकेदारीवरील कामाची प्रथा बंद करून जे पैसे येत आहेत त्या कामासाठी ते पैसे त्या कामासाठी लागले पाहिजे, दर्जेदार रस्ते झाले पाहिजे, दर्जेदार कामं झाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आधुनिक रुग्णालय, trauma care centre, cancer research centre अशा पद्धतीच्या आरोग्य सुविधा पेणमध्ये कशा होतील यासाठी प्रयत्न करणार आहोत. भूमिगत केबलचा वीजवाहिनी प्रकल्प आहे, त्याचे पैसे बर्बाद झाले, त्याचं नक्की काय झाले आणि त्याचा पाठपुरावा करत ते कसं होईल यासाठी काम करणार आहोत. महिला सुरक्षा केंद्र, सर्वत्र सीसीटीव्ही बस सुविधा असेल, रेल्वेच्या वाढत्या फेऱ्या असतील, विशेष करून विद्यार्थी आणि महिलांसाठी पेण पनवेल बस सेवा ह्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि मच्छी मार्केट असेल, नवे भाजी मार्केट असेल, रिक्षा स्टँड, वाहतूक व्यवस्था, शहरातील पार्किंगचा गंभीर प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. वाढते जे प्रदूषण आहे, मग ते पाण्याचं असेल, हवेचं असेल, हे प्रदूषण कसं कमी करता येईल ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. भ्रष्टाचार मुक्त विकास करण्यासाठी आम्ही दर सहा महिन्यांनी आपल्या शहरातल्या नागरिकांच्या जनसभा नगर परिषदेमध्ये घेऊन त्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्यांना सोबत घेऊन काय काम करता येईल याचा का प्रयत्न करणार आहोत. नगरपालिकेत स्वतंत्र सूचना मदत कक्ष आणि तक्रार कक्ष उभारणार आहोत. पेण शहराच्या लगत जो दहा किलोमीटर परिघातील जी गावं आहेत त्यांना कसं कनेक्ट करता येईल शहराला यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. नदी सुशोभीकरण, नदी भोगावती नदीचं पुनर्जीवीकरण करणं, पात्रामध्ये असलेलं अतिक्रमण काढणं यासाठी आम्ही काम करणार आहोत.
धरमतर जेटी ते गेटवे ऑफ इंडिया ही प्रवासी वाहतूक करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण आज इतक्या जवळ आपल्या जेटी आहे, आपण ते करू शकतो. तर हे असे सर्व प्रश्न इथे येणाऱ्या काळामध्ये व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्था, कॉलेजेस कसे होतील या प्रयत्न करणार आहोत. हा आमचा विकासाचा अजेंडा आहे आणि येणाऱ्या काळात ज्या ज्या नागरिकांच्या मागण्या असतील त्यासाठी सुद्धा सातत्यपूर्ण पाठपुरावा करून आम्ही ते करणार आहोत.